मित्रांनो, आदिवासींच्या जीवनशैलीत निसर्ग हा केवळ आजूबाजूचा परिसर नसतो, तर तो त्याच्या संस्कृतीचा, परंपरेचा आणि ओळखीचा एक अविभाज्य भाग असतो. रानावनात गुरांचा कळप घेऊन फिरणारा गुराखी हा त्या आदिवासी संस्कृतीचा जिवंत प्रतीक आहे. त्याच्या पावलांबरोबर चालतं माळरान, त्याच्या काठीसोबत उभे असतात डोंगर झाडं आणि त्याच्या बासरीच्या सुरात गुंफलेली असते निसर्ग संस्कृतीची मधुरता. गुराखी फक्त गुरं चारत नाही, तर तो रानावनाचं रक्षण करतो, गुरांशी आपुलकीचं नातं ठेवतो आणि आदिवासी परंपरेतील साधेपणा, सामूहिकता आणि निसर्गाशी असलेलं घनिष्ठ नातं पुढे नेतो. त्याचं जगणं आपल्याला शिकवतं की खरी श्रीमंती निसर्गाशी मिळून मिसळून जगण्यात आहे आणि खरी संस्कृती तीच जी निसर्गाला जोपासते. रानावनात गुरांचा कळप घेऊन फिरणारा गुराखी हा त्या आदिवासी संस्कृतीचा जिवंत प्रतीक आहे. मित्रांनो, आपण पाहू शकताय आदिवासी भागामध्ये जो काही आमचा शेतकरी असतो तो श्रावण भाद्रपद महिना किंवा मग अश्विन कार्तिक या महिन्यामध्ये रानामध्ये चरायला भरपूर असतं आणि त्याची जी काही जनावरं असतात ती जनावरं घेऊन तो रानात. हे कवठे बाबा आहेत आपल्यासोबत मित्रांनो, आपण पाहू शकताय. कधीपासून वाजवायला शिकले तुम्ही?
ते मग लहानपणापासून व्हायचं.
लहानपणापासून वाजवता का? आपण जर पाहिलं तर ही जी बासरी बाबा वाजवतात आणि खरं म्हणजे गुराखी ज्यावेळेस असतो गुरांकडे जातो त्यावेळेस ही बासरी वाजवली की जनावरं जी असतात ती अगदी मंत्रमुग्ध होऊन म्हणजे ती त्यांचं चरत असतात, परंतु एक तो बासरीचा जो काही नाद आहे, बासरीचं जे काही माधुर्य आहे त्याच्यातून ही जी जनावरं आहे ती एकदम शांतपणे चरत असतात. आपण पाहू शकता आमच्या आजूबाजूला यांची जवळजवळ 40-45 जनावरं आहे. ती जनावरं ज्या गायी आहेत त्या गायी एकदम शांतपणे चरतात आणि एक बाबांना पण विरंगुळा होतो.
मित्रांनो, रानावनात दिसणारा गुराखी हा फक्त गुरे चारणारा एक सामान्य माणूस नाही, तर निसर्गाशी संवाद साधणारा एक कलाकार आहे. डोंगर रांगांनी वेढलेल्या हिरव्या गालिच्यावर उभा असताना त्याची बासरी केवळ स्वर काढत नाही, तर त्या स्वरातून त्याचं आयुष्य, संघर्ष, निसर्गाची श्रद्धा आणि साधेपणाची गाथा सांगते. त्याच्या सुरात गुरांचे हाकारे दडलेले आहेत, पक्ष्यांचा चिवचिवाट सामावलेला आहे आणि शेतकरी जीवनाचा अविरत ओघ मिसळलेला आहे. ही बासरी त्याच्यासाठी केवळ विरंगुळा नसून त्याच्या जीवनाची सोबती आहे. एकटेपणात दिलासा देणारी, थकलेल्या अंगाला ऊर्जा देणारी. गावापासून दूर रानावनाच्या कुशीत तो जेव्हा बासरी वाजवतो तेव्हा वारा, झाडं, डोंगर, नदी सगळे त्याच्या संगीताला प्रतिसाद देतात. जणू निसर्गही त्याचा साथीदार होतो.